AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांची अत्यंत दयनीय अवस्था उघडकीस आली आहे. अनेक गावांमध्ये हे प्रकल्प रखडले असून काही ठिकाणी कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्या आहेत. शिंगणवाडीतील अपूर्ण व निकृष्ट कामाचा गंभीर आरोप. शिंगणवाडी गावातील जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात येणारी पाण्याची टाकी तब्बल चार महिन्यांपासून अपूर्ण अवस्थेत पडून आहे. ग्रामस्थांच्या मते ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे सिमेंट वापरल्याने अनेक गोण्या उघड्यावर पडून खराब झाल्या आहेत. तसेच पाईपलाईनवर योग्य संरक्षण न करता फक्त माती टाकून ती गाडण्यात आली आहे. समाजसेवक व स्थानिकांचा पाहणी दौरा. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, रामदास पिचड, सुनील पवार, कुशाबा पोकळे, निवृत्ती पोकळे, गंगा पोकळे, विठ्ठल मधे आणि बच्चू पोकळे यांच्या नेतृत्वाखाली जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी करण्यात आली. पाहणी दरम्यान काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे स्पष्ट झाले.
अ, नमस्कार, मी निवृत्ती रामा पोकळे, मुक्काम शिंगणवाडी, पोस्ट उडदवणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इथला अ, रहिवासी असून आमच्या गावामध्ये जलजीवनचं काम अ, डिसेंबरला या टाकीचं काम झालेलं आहे. तिथून अ, त्या कॉन्ट्रॅक्टदाराने कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी लक्ष घातलेलं नसल्याकारणाने आम्ही आज सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर आमचे समाजसेवक डॉक्टर माननीय डॉक्टर आनंदजी घाणे साहेब ते सुद्धा या अ, काम पाहणीसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझी विनंती असेल की हे काम लवकरात लवकर मार्गी लावावं अशी मी अ, अ, शासनाकडे विनंती करतो. धन्यवाद.
आज चार महिने झाले टाकीचं काम अपुरं आहे आणि दुसऱ्या बी वाडीला टाकी नाही, विहीर नाही अजून. तेव्हा आम्ही काय करावे? लवकर हे काम सुरू करावे. हे बोलून माझे बो- दोन शब्द संपवतो.
आज अ, डिसेंबर महिन्यामध्ये त्या अ, जलजीवनच्या टाकीचं काम चालू केलं. त्या दोन तीन दिवस त्या कॉन्ट्रॅक्टदाराला तिथून त्याचं काही इकडं अ, आलाच नाही. अजून दोन वर्षामध्ये टाकीचं काम त्याला करायचं, पण तो तिथं अजून कुठल्या प्रकारचं त्याने सुरुवात केलेली नाही. आणि इथं या आजूबाजूला घरं आहेत, तिथं लहान लहान लेकरं आहेत. ते एखादा लेकरं जर अ, पळत पळत आला आणि त्या एवढ्या म- खोल खड्ड्यात जर गेला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? तेव्हा माझी जे कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हे कामं मार्गी लावावे.
नमस्ते, मी समाजसेवक अ, अनंत माधव गाणे. आज अ, सिंगणवाडी येथे जलजीवनचे कामाची जी सायपन चालू आहे ती बघण्यासाठी ग ग्रामस्थ निवृत्ती पोकळे असतील, माझे मित्र अम, कुशा कुशाबा अम, अ, पोकळे असतील, पाटील साहेब असतील आणि इतर ग्रामस्थ माझ्याबरोबर असलेले सहकारी मित्र परिवार. आज आम्ही सिंगणवाडीची प्रत्यक्ष वस्तुस्थिती बघितली असता सिमेंट जे आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं वापरलं आहे. त्या सिमेंटमध्ये एकदम खडे झालेले आहेत आणि टाकीचं काम डिसेंबरमध्ये चालू आहे आणि हे प्रशासन झोपेचं सोंग घेऊन आज कोणाला पाठीशी घालतं आहे ठेकेदारांना माहीत नाही आहे. गेल्या दोन वर्षापासून जलजीवनचे कामं जर अकोला तालुक्यात चालू आहेत, आता पिण्याचं पाणी कधी देणार तुम्ही कधी, हा प्रश्न तर लांबच राहिला. पण होणारं काम जर निकृष्ट दर्जाचे होत असेल तर उद्या पन्नास वर्षामध्ये हे लोकांनी जगायचं कसं, पाणी आणायचं कुठून? यासाठी प्रशासनाने शासनाने याकडे ल- तातडीने लक्ष द्यावं. आज या टाकीमध्ये मी स्वतः प्रत्यक्ष बघतोय, डिसेंबरमध्ये झालेली टाकी आहे, तिथे जर बांधकाम अम, निकृष्ट दर्जाचं दिसतंय, खाली फाउंडेशन वर आणि वर उंची किती आहे माहीत नाही आहे. आता त्यांची को जो प्लॅन आहे तो प्लॅन इथं कुठं लावलेला दिसत नाही आणि प्लॅन लावायची जबाबदारी ही ठेकेदाराची आणि प्रशासनाची आहे. कुठं याचा मॅप दिसत नाही, काही नाही आहे, नेमकं चा- काम काम चालू कुठे आहे. आणि जे ठिकाणी यांनी जी सायपन घेतली ती ओपन वरच्या वर आहे, तीन साडेतीन फुटाच्या अंतरावर सायपन खाली खोटली गेली पाहिजे असे गाईडलाईन्स असताना ठेकेदारांनी कुठेही त्या अम, मोजमाप केलं नाही. हे अगोदर जे साळुंके कोणी होते आणि ते साळुंकेने जेवढं काम चांगलं करून घ्यायला पाहिजे त्याचं पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे. साळुंके साहेबांचं काम हे निकृष्ट दर्जाच्या तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्याच्या कामाची श- शासनाने दखल घेऊन त्याची खातेन्याय चौकशी करावी. हे काम का निकृष्ट दर्जा झाले त्याच्या काळामध्ये याचा पण शोध घेतला पाहिजे. माननीय बी डी ओ साहेब माने यांना पण आवाहन करतो, माननीय सी ओ साहेब येलेकर साहेब यांनी पण त्यांच्यावर विभागीय चौकशी लावून त्याचा प्रस्ताव सादर करून का न ह्या कामांची का वाताहत झालेली आहे. आदिवासी भागामध्ये जिथं जिथं प जलजीवनचे कामं चालू आहेत, बिगर फाउंडेशनच्या टाक्या चालू आहेत, जिथं फाउंडेशन पण नाही आहे अशा ठिकाणी टाक्या टाकलेल्या गेल्या, त्याची सर्व जनतेतून मागणी होते. सर्वसामान्य जनता आज ओरडते, पाण्यापासून आज सर्व जनता पाण्याविना भिकारी आहे. आणि पाण्याचं आमचं पाणी तर उशाल आहे, पण प्यायची आम्हाला कोरड आहे, घशाला कोरड आहे. ह्या अशी परिस्थिती वस्तू कर करून ठेवली शासनाने आणि प्रशासनाने दोन वर्षामध्ये जलजीवनच्या नावाखाली फुकट पैसा वाया चालू आहे. तरी प्रशासनाने शासनाने याकडे अत्यंत गांभीर्याने लक्ष देऊन आणि या कामाची चौकशी व्हावी. माननीय मधुकरराव पिचड साहेब यांनी पण जे आपले विभागीय आयुक्त आले होते जलजीवनचे मॅडम, त्यांना पण त्यावेळेस निर्णय आणून दिलं. त्यांनी म्हटले आम्ही क क कर्मचाऱ्यांना पाठीशी अधिकाऱ्यांना घालणार नाही, पण यावर कोणतीही कारवाई झाली नाही. मॅडम तुम्ही प्रत्यक्ष या भागा आदिवासी भागामधले हाल, आज आदिवासी भागामध्ये वाड्या वस्त्यांना पाणी नाही आणि ग्रामसेवक लोक घरी बसलेली आहेत.
आठवड्यातून दोनदा येणारे ग्रामसेवक एका वेळेस उपलब्ध होत नाही. काही ठिकाणी पंधरा पंधरा दिवसाला एक ग्रामसेवक व्हिजिट मारतो. ही वस्तू जर केलो आणि असं आणि जर ग्रामस्थांना जर अकोल्यात जाऊन सांगावं लागत असेल का आप साहेब आम्हाला पिण्याला पाणी नाही, ह्याकडे प्रशासनाने बघावं आणि त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे हे करून कारवाई करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करा. अशा कर्मचाऱ्यांना जर जनतेचे हा हालहालपेष्टा करत असतील आणि जनता वारवर सोडून आपला फक्त पगार मिळत असेल म्हणून काम करत असतील, त्या कर्मचाऱ्यांवर निर्बंध आणलेच पाहिजे. ही मी ते शासनाला आणि प्रशासनाला विनंती करून थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.